आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील आदिवासी बहुल असलेल्या नागेशवाडी या गावाला माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी 25 ऑगस्ट रोजी भेट दिली. या भेटीदरम्यान माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी शाळेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान असं लक्षात आलं की शाळेची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे. येथे 4 वर्गासाठी एकच खोली आहे, तर 2 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. वर्ग 4चे सर्व विद्यार्थी एकाच खोलीमध्ये बसतात व शिक्षकसुद्धा एकाच खोलीमध्ये शिकवतात. त्यामुळे शिक्षक नेमके कोणत्या वर्गाला शिकवतात हेच विद्यार्थ्यांना कळत नसल्याने शिक्षणाचा नुसता गोंधळ उडाला आहे. संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी कोणतेही या शाळेकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी सांगितलं की शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कानावर हा विषय घालतो व त्यांनी जर तात्काळ उपाययोजना केली तर ठीक आहे, अन्यथा माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी हे शाळेमध्येच ठाण मांडून बसणार आहेत. त्यामुळे या गावातील पालकवर्ग सुद्धा तीव्र स्वरूपात नाराज आहेत. यावेळी माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांना गावातील महिलांनी राख्या बांधून रक्षाबंधन साजरं केले.
या गावचं नाव काय हो? नागेशवाडी, पंचायत समिती मेहकर. मेहकर या गावामध्ये एक आपण आत्ता ती जुनी शाळा पाहिली, पहिली शाळा, ती पडायला झाली, ती बंद आहे, बंद आहे. तिथं बिरसा मुंडा म्हणून एक नाव दिलं एका खोलीला. ती खोली उघडते का? नाही. त्या खोलीत काही चालत नाही, ती खोली बंद आहे. फक्त नाव देऊन ठेवलं. आता आपण जिथे उभं आहे या शाळेच्या खोलीत, ही एकच खोली आहे ना? बाई तुम्ही सांगा, या शाळेत वर्ग किती भरतात एका खोलीत? वर्ग 4 भरतात. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा एकाच खोलीत बसतात. आणि शिक्षक किती आहेत? 2, बरोबर. आता आपण मुलं पाहिले शाळेतले, त्याच्याजवळ पुस्तकं त्याला काही वाचता येत नाही. पुस्तकं फक्त तिसऱ्या वर्गाचे 2 पोरं चांगले होते जे पाहून लिहित होते. आता 1 ते 4, 2 म्हणजे एकच खोली, 2 शिक्षक. आता तुम्ही सांगा, तुम्हीच तर पहिले शिकेल नाही गावात, बाया नाही माणसं नाही, जास्तीत जास्त 8वा नाही तर 10वा. आता जर हे या पोरायच्या असतील कसं होईल? या गावात कधी आमदारांना पाहिलं का?
खासदारांनी कधी पाहिलं? पंचायत समिती सभापतीने कधी पाहिलं? जिल्हा परिषद सदस्यानं? पंचायत समिती सदस्यानं? BDO कधी गावात आला का? शिक्षण अधिकारी कधी आला का? मग माझं म्हणणं आहे, तुम्ही सगळे कमरेला गोटे बांधा आणि एका तलावात जीवन द्या. याच्याशिवाय काही इलाज आहे काही? हा, काही इलाज नाही त्याच्याशिवाय. तर याच्यामध्ये मी तर लक्ष घालतोच, पण गाव कोऱ्यानंही जास्त याच्यात लक्ष घालावं माझी अपेक्षा आहे. माझ्यासोबत घाटबोरीचे नेते रामभाऊ नालिंदे आले, कांताप्पा आले ना, कांताप्पा डोंगरे आले आहेत, विलास शेळकेनं मला बोलावलं. तुम्ही सगळे लोक ओळखीचेच आहात, बाया माणसं. आज रविवार आहे, नाही तर मी आज इथेच बसलो असतो की साहेब येऊन उठत नाही. आज रविवार आहे. मी उद्या परवा साहेबाला फोन करतो, त्यांनी जर टंगळमंगळ केलं तर मी इथे येऊन बसतो. तुमची तयारी का? मी इथे येऊन बसलो तर? हा, सगळे बाहेरचे लोक ऐका हो. अरे इकडून या ना. शिक्षक शिकवतात, तुमच्या जवळून खिशातून पैसे घेत नाही पगाराचे शिक्षक, पण जे लोक टॅक्स भरतात, आता जे लोक GST भरतात त्याच्यातून पगार होतात. 1 ते 4 मध्ये 4 वर्गाला शिकवतात 2 शिक्षक, तर 2 शिक्षकाचा पगार कमी होते का? नाही होत. आज या शिक्षकाच्या पगारावर नाही बोलत, 60,000 ते 80,000 पगार असणार 2 शिक्षकाला, एकाला 60,000 एकाला 80,000 पगार असणार आहे. तुमच्या पोराचं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.